सेक्रेड हार्ट पब्लिक स्कूलमध्ये सन 2024-25 करिता प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. CBSE पॅटर्ननुसार अभ्यासक्रम. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: अनुभवी व गुणवत्ताधारक शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, सुसज्ज व सुविधायुक्त इमारत, विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी बस सुविधा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व क्रीडागुणांना वाव देणारी संस्था, अद्ययावत क्रीडांगण, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी आरो पाण्याची सुविधा, सर्व सरकारी परीक्षा घेणारी शाळा, स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, ग्रेड परीक्षा घेऊन मार्गदर्शन, 100% निकालाची परंपरा, स्केटिंग, कराटे, नृत्य, संगीत यांचे वर्षभर प्रशिक्षण. तेव्हा आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sacred Heart Public School, Dhonveer Nagar, Nashik Pune महामार्ग, सिन्नर, जिल्हा नाशिक. अधिक माहितीसाठी संपर्क 9119522880 आणि 7757044732.
नाशिक मतदारसंघातून महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार Hemant Godse यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून 20 मे रोजी मतदान आहे. त्यामुळे प्रचारासाठी अवघे 14 दिवस शिल्लक आहेत. प्रतिस्पर्धी ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर प्रचाराचे धोरण काय असेल याबाबत गोडसे यांनी अतिशय स्पष्ट भूमिका मांडली आहे. खासदार गोडसे म्हणाले की, प्रतिस्पर्धी उमेदवाराने प्रचारात आघाडी घेतली असली तरी माझा मतदारसंघांमध्ये मोठा संपर्क आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावात विकास कामे केलेली आहेत. मी देखील 2 महिन्यांपासून प्रचार करीत आहे, त्यामुळे मला फारशा अडचणी नाहीत. आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मेहनत घेऊन प्रचारात झोकून देतील. आता निवडणुकीचा महत्त्वाचा टप्पा सुरू झाला आहे. या कालावधीत ते कमी ओव्हरमध्ये सर्वाधिक रन्स काढतील, असं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय. आगामी काळात महायुतीचे विविध नेते नाशिकच्या प्रचारात सहभागी होतील. केंद्र सरकारने केलेली कामगिरी आणि गेल्या 10 वर्षात खासदार म्हणून केलेलं काम मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहोत.
त्यात त्यांना महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती आणि लाभ पोहोचवण्यात ज्यांनी मुख्य भूमिका निभावली असे भाजपाचे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे तालुका प्रभारी जयंत बापू आव्हाड यांची खंबीर साथ मिळाली असून नायगाव गटातील प्रचारामध्ये मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता शनिवार दिनांक 4 मे रोजी सकाळपासून ठाणगाव गटातील गावामधून प्रचारास शुभारंभ केला. या प्रचारादरम्यान देखील अपेक्षेपेक्षा अभूतपूर्व असा प्रतिसाद मतदारांकडून मिळत आहे. विविध ठिकाणच्या गावामध्ये Hemant Godse यांचे जल्लोषात असं स्वागत करण्यात येत आहे. ठिकठिकाणी चौकसभा देखील घेण्यात येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या विविध नेत्यांच्या सभा नाशिक लोकसभेत होतील. या सभा वातावरण बदलून टाकतील, महायुतीच्या विजयाला अनुकूल वातावरण करतील, असंही गोडसे आणि जयंत बाबू आव्हाड यांनी या प्रचार दौऱ्यादरम्यान म्हटलेलं आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेनेकडे म्हणजेच ठाकरे गटाकडे आहे. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. खासदार गोडसे यांनी सुद्धा जोरात तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने भाजपशी सख्य केलं आहे. भाजपने 6 स्तरांची यंत्रणा उभी केली आहे. मात्र जागा वाटपात ज्या पक्षाचा खासदार त्या पक्षाला ती जागा देण्याची धोरणात्मक घोषणा चर्चेत आहे. अशा स्थितीत महायुतीने मिशन 45मध्ये नाशिकला सुद्धा गृहीत धरले आहे. नाशिक मतदारसंघात महायुतीकडून गोडसे यांना हॅट्रिकची संधी मिळणार का, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. महाविकास आघाडीचे सरकार पाडण्यासाठी झालेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बंडानंतर ते ठाकरे गटाला सोडून शिंदे गटाच्या जहाजात स्वार झाले. अशा स्थितीत शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत भाजपमध्ये किती आणि काय स्थान मिळते या संधीचे ते वाट पाहत होते. Hemant Godse हे संसरी, तालुका जिल्हा नाशिक या लहान गावातील रहिवासी आहेत. या गावातून याआधी 1996मध्ये गोडसे कुटुंबियातील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाऊ गोडसे हे खासदार झाले होते. राजाभाऊ यांचे राजकीय वारस म्हणूनही Hemant Godse यांच्याकडे पाहिलं जातं. यशस्वी बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. Hemant Godse यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपला राजकीय प्रवास सुरू केला.
2007 ते 2012 ते एकलहरे तालुका nashik गटाचे जिल्हा परिषद सदस्य होते. 2008मध्ये पुणे विद्यापीठाच्या सिनेट सदस्यपदाच्या निवडणुकीत ते विजयी झाले होते. 2009मध्ये त्यांनी मनसेचे उमेदवार म्हणून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यात ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. 2012मध्ये ते nashik महापालिकेच्या विहितगाव प्रभागाच्या पोटनिवडणुकीत विजयी झाले. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत ते नाशिकचे खासदार झाले. यंदा त्यांनी विजयाची हॅट्रिक करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाने त्यांना उमेदवारी दिली आहे. nashik मतदारसंघात Hemant Godse यांनी पहिल्यांदा 2009मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवडणूक लढवून 2,16,674 मते मिळवली. नंतर त्यांनी मनसेला रामराम ठोकून शिवसेनेत प्रवेश केला. 2014मध्ये शिवसेना भाजप युतीचे उमेदवार आणि पंतप्रधान मोदी यांच्या लाटेत त्यांनी 4,94,375 मते मिळवून राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांचा पराभव केला. गोडसे यांच्यासाठी 2019ची निवडणूक महत्त्वाची मानली गेली. या निवडणुकीत त्यांच्या मतात वाढ झाली. त्यांनी 5,63,599 50.58% मते मिळवून राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. यावेळी त्यांच्या विरोधात मतविभागणीची व्यूहरचना भुजबळ गटाकडून करण्यात आली होती. यामध्ये वंचित बहुजन आघाडीला 1,09,981 तर अपक्ष उमेदवार आमदार माणिकराव कोकाटे यांना 1,34,527 मते मिळाली. राष्ट्रवादीच्या उमेदवाराला 2,71,395 मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचा 2009चा फॉर्म्युला येथे उपयोगी पडला नाही. गोडसे यांनी दुसऱ्यांदा मोठ्या फरकाने निवडणूक जिंकली. खासदार Hemant Godse यांनी शेतकरी, शेतमजूर, गरजू रुग्णांना मदत केली आहे. कोरोना महामारीत त्यांनी केलेल्या कार्याची केंद्र सरकारने दखल घेतली. खासदारांचा लेखाजोखा घेण्यात आला, त्यात कोरोना योद्ध्यांच्या यादीत ते 6व्या तर राज्यात पहिल्या स्थानी होते. जिल्हा शासकीय रुग्णालयात कोरोना टेस्टिंग लॅब उभारण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. कोरोनाबाधितांसाठी त्यांनी 10,000 रेमडेसिवीर इंजेक्शनचे डोस उपलब्ध केले. सिन्नर, गिरणारे, सय्यद पिंपरी येथे CSR निधीतून ऑक्सिजन प्रकल्पाची उभारणी करण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. ड्रोनद्वारे सॅनिटायझरची फवारणी करून घेतली. विमानसेवेद्वारे नाशिकची कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी प्रयत्न केले.
मुंबई आग्रा महामार्गावर के. के. वाघ महाविद्यालयापासून विस्तारित उड्डाणपूल केला. विद्यार्थ्यांसाठी NEET आणि UPSC, MPSC परीक्षा केंद्र सुरू केलं. 26,000 CGAHS सुरू केले. राजधानी एक्सप्रेस सुरू करण्यात त्यांनीच मोठा पुढाकार घेतला. 100 एकरात इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब सुरू केली. nashik विमानतळाच्या कुरिअर हबमध्ये समावेश केला. खाजगी तत्वावर nashik आणि निफाड साखर कारखाना चालवण्यास घेतला. Nashik Pune semi high speed रेल्वेसाठी त्यांनी पाठपुरावा केला. दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी काम केलं. 159 कोटींच्या सारथी प्रकल्पास मंजुरी मिळवून घेतली. Hemant Godse यांनी 2019च्या निवडणुकीत पक्षांतर्गत विरोधकांवर मात करून शिवसेनेची उमेदवारी मिळवली. यावेळी त्यांच्यापुढे मतविभागणीचे मोठे आव्हान होते. विशेषतः सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली होती. मात्र शेवटच्या टप्प्यात मतदारांमध्ये OBC विरुद्ध मराठा असा संदेश देण्यात ते यशस्वी झाले. भुजबळ यांच्याविषयीची नाराजी आणि विरोधातील मते गोडसे यांच्या बाजूने वळवण्यात पडद्यामागून दोन्ही काँग्रेसच्या काही नेत्यांनी प्रयत्न केले. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाजूने वारे वाहत असल्याने खासदार गोडसे दुसऱ्यांदा मोठ्या फरकाने विजयी झाले. गोडसे यांना 50%हून अधिक तर त्यांच्या विरोधकांना एकत्रितपणे 46% मते मिळाली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोडसे यांनी गेल्या काही दिवसांपासून विकास कामांचे भूमिपूजन, प्रचारासाठी बॅक ऑफिस यंत्रणा, वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी यांसह विविध स्तरांवर जोरात तयारी सुरू केली आहे. त्यांनी मतदारसंघात चर्चा होईल असे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे. जनतेशी संपर्क तसेच जिल्हा परिषद गटनिहाय विकास कामांना मिळालेल्या मंजुरीची प्रसिद्धी करण्यावर त्यांचा भर होता. आचारसंहिता जाहीर होण्याआधी भूमिपूजन करण्याचा धडाका त्यांनी लावला होता. विवाह समारंभ, वैयक्तिक गाठीभेटी, अंत्यसंस्कार, दशक्रिया आदी कार्यक्रमांना हजेरी लावण्यावर त्यांचा अनेक वर्षांपासूनचा पायंडा त्यांनी जपला आहे. गरजू रुग्णांना मदतीसाठी धार्मिक संस्था, मुख्यमंत्री निधी यांसह केंद्र शासनाच्या योजनांतून लाभ मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. नाशिकसह विविध भागात अवकाळी पाऊस, दुष्काळाच्या पाहणीचा दौरा आणि सिन्नरला निळवंडे धरणाच्या पाण्याचे रोटेशन मिळावे यासाठी त्यांनी पाठपुरावा केला.
खासदार गोडसे सातत्याने राज्य आणि केंद्र शासनाची विविध प्रशासकीय कार्यालये, मंत्री आणि सचिव स्तरावर मतदारसंघाच्या प्रश्नांबाबत सातत्यानं पत्रव्यवहार करत असतात. विविध भागात जनसंपर्क, सरपंच ते नगरसेवक या स्तरावर विविध भागांसाठी खासदार निधीद्वारे विकास कामे त्यांनी मंजूर केली आहेत. त्यामुळे मतदारसंघात त्यांचा चांगला परिचय आणि संपर्क टिकून आहे. जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक ते खासदार अशी पदे भूषवल्याने त्यांनी विकास कामे कशी केली जातात याची त्यांना जाण आहे. त्यांना व्यापक प्रसिद्धीची हातोटी त्यांच्याकडे आहे. नाशिक मतदारसंघात नाशिक पुणे लोहमार्गाचा 17,00,889 कोटींचा सुधारित प्रस्ताव मंजूर केल्याचा त्यांचा दावा आहे. दुष्काळी सिन्नर भागासाठी अप्पर वैतरणा कडवा देवनदी जोड प्रकल्पासाठी DPR मंजूर करण्यात आला आहे. द्राक्ष, ॲपल बोर, पालेभाज्यांच्या वाहतुकीसाठी रेल्वेच्या भाड्यात अनुदान, वडपे ते गोंदे दरम्यान 6 पदरीकरणाचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. विविध रस्त्यांच्या विकासासाठी मंजुरी मिळवली आहे. Hemant Godse यांना शिवसेने शिंदे गटाकडून आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी करत असल्याने प्रतिस्पर्धी मानल्या जाणाऱ्या राजाभाऊ यांच्या होम पिचला भाजपच्या साथीनं सुरुंग लावण्यात ते काही प्रमाणात यशस्वी होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे राजाभाऊंच्या हक्काच्या मतदारसंघात Hemant Godse यांचे भव्य दिव्य असे स्वागत होत आहे. शनिवार दिनांक 4 मे रोजी सिन्नर तालुक्यातील ठाणगाव गटातील विंचूर दळवी येथून प्रचारास सुरुवात करून टेंभुरवाडी, पाडळी, ठाणगाव, आडवाडी, कंदुरी, जयप्रकाशनगर, सोनारी, सोनांबे, कोणांबे, धोंडबार, औंढेवाडी, खापराळे, घोरवड, सावतमाळीनगर, पांढुर्ली, आगमखिंड, बेलू, बोरखिंड, शिवडे आदी भागातील प्रचार दौऱ्यात त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. या दौऱ्यादरम्यान त्यांच्या समवेत त्यांचे समर्थक, कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, भाजपा पक्षाचे, मनसे पक्षाचे तसेच इतरही मित्र पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
लोकसभेच्या निवडणुकांच्या निमित्तानं आपले सर्वांचे आदरणीय लाडके खासदार हेमंत आप्पाजी गोडसे आपल्या भेटीसाठी इथं उपस्थित झाले. त्या अनुषंगाने आता हेमंत आप्पांच्या बाबतीत सर्वांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. हेमंत आप्पाचं काम त्यांनी केलेलं, आपल्या गावात पहिल्यांदा सुरुवातच त्यांनी सभागृहाला सुरुवात केली, त्याच्यापासून सभागृह आज एवढं मोठं उपस्थित उभं राहिलं. म्हणजे वेळोवेळी हेमंत आप्पांक जे जे काम घेऊन गेलो आपण त्या कामाचा पाठपुरावा करून त्यांनी ते आपल्याला योग्य मार्गाने मार्गी लावून दिलं आणि आपल्या सर्वांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी ते सदैव तत्पर तयार असतात. म्हणून मी आज त्यांचा सत्कार आपल्याला इथं करणं उचित आहे.
खासदार आणि भावी खासदार सुद्धा आदरणीय हेमंत आप्पा गोडसे प्रचार सभेच्या निमित्तानं ठाणगाव आणि पंचक्रोशीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आज ठाणगावमध्ये त्यांनी ही प्रचाराची सभा घेण्यासाठी उपस्थिती लावलेली आहे. आपण सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे आपांचं स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांना आणि परिसराला प्रातिनिधिक स्वरूपात मी धन्यवाद देतो. मित्रांनो, आज जर बघितलं तर अगदी शेवटचा कमी वयाचा मतदार आणि सर्वात जास्त वयाचा मतदार हे सर्वजण इलेक्ट्रॉनिक माध्यमातून देशामध्ये काय घडामोडी आहेत, राज्यात काय चाललं आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनाशी या मतदान प्रक्रियेचा काय संबंध आहे हे जवळजवळ सर्व सुज्ञ नागरिकांना समजतं. मतदान प्रक्रिया ही अतिशय लाईटली घेण्याची गोष्ट नाही. अगदी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये गावातील गटार बनवायचे असेल, एखादी रस्ता बनवायचा असेल, शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील, लाईटीचे बिल असतील, म्हणजे जीवनामधील प्रत्येक गोष्ट ही राजकारणाशी निगडीत आहे. आणि म्हणून साठी आपल्याला इच्छा असो नसो, राजकारणामध्ये आपण अतिशय बारकाईने आणि काळजीपूर्वक मतदान केलं पाहिजे अशी आपली भूमिका आहे. आणि आज दिसूनच येते की सर्वजण अतिशय जागरूक आहेत इलेक्शन प्रक्रियेमध्ये. मी खूप काही अवांतर बोलणारे वक्ते आहेत, जयंत बाबूजी आहेत, आप्पा आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच.
आप्पा तुम्हाला शब्द देतो, भरपूर मतदान तुम्हाला ठाणगावमधून येईल याची ग्वाही देतो. तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या. स्वप्नातलं ठाणगाव बनवायचं तेवढी माझी इच्छा पूर्ण करा. मी सगळं तुमच्यासाठी तयार आहे. धन्यवाद.
2024च्या होऊ घातलेल्या मध्ये आपले महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांचं ठाणगाव नगरीमध्ये हार्दिक स्वागत. तर मी आजपर्यंत कधी भाषण ठाणगावमध्ये कधी केलं नाही, पण आता कोरोना काळापासून माझ्याही गावामध्ये येणं जाणं वाढलेलं आहे. काही आपल्या महायुतीच्या माध्यमातून ठाणगावमध्ये कामं मिळालेली आहेत, त्यात माझे मित्र आणि आम्ही दोघं मिळून ते करत आहोत. आपण आम्हाला एकच सांगायचं की आपण तुम्हाला आमच्या पूर्ण गावाचा सपोर्ट राहणार आहे. सर्व गाव प्रगतीच्या पाठी आहे. आज महाविकास करायचा आहे, विकासासाठी गाव आहे. तर तुम्ही आमच्या गावामध्ये मॅक्झिमम काय आम्हाला मदत लागेल, आमच्या कुठलं शिष्टमंडळ लागेल. आमच्या गावामध्ये तुम्ही दोन मंदिरांचे प्रश्न मार्गी लावलेले आहे. आमच्या गावात अजून एक ह्या मंदिराचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. आपण यासाठी आमचे सर्व गावकरी येतील, त्यांना तुम्ही त्या याच्यासाठी जो काय पुढे निधी लागेल तो उपलब्ध करून द्यावा, ही आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने आपणास विनंती करतो. आणि गावामध्ये छोटे छोटे काही विषय असतील, त्या विषयासाठी जेव्हा आमचे काही लोक येतील, आम्ही तर पाठपुरावा करण्यामध्ये सक्षम आहोत. कुठल्याही शासकीय कामामध्ये रामा इंजिनियर बोलून मी म्हणे आम्ही ते करू, तर त्यासाठी तुमचा जो सपोर्ट लागेल, तुमचा जो पत्रव्यवहार लागेल, पत्र लागेल, त्यासाठी तुम्ही आवश्यक मला मदत करा. आम्ही तुमच्या पाठीशी कायम उभे आहे. म्हणजे आमचे मित्र बोलले तर आम्ही 5:30 आम्ही 6 वाजेपर्यंत जोपर्यंत मतदान पेटीतून जात नाही तोपर्यंत आपल्या पाठी आपल्या घराघरात जाऊन आम्ही प्रचार करणार आहे. प्रत्येक गावकऱ्यांनी साथ द्यायची, कारण आपण विकासाला साथ द्यायची, विकास आपल्या गावचा करायचा आहे, आपण कुठल्या गावचं राजकारण नाही करायचं. आणि आपला जो विकास, जो आज जो 10 वर्षामध्ये जो विकास झालेला आहे, आज आपल्या गावामध्ये हायवे जातो, 900 कोटीचा मोठा प्रोजेक्ट आज आपल्या गावामधून जातो. तर हे जेव्हा विकासाचं सरकार 10 वर्षामध्ये आले, त्यामुळे असे मोठमोठे प्रोजेक्ट येत आहे. आपल्या पुलाचं काम मार्गी लागते, आपल्या रस्त्याचं काम मार्गी लागते, जे काही शिल्लक गावातले रस्ते ते आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही गावकऱ्यांनी आम्हाला आणि आपण साथ द्या. सर्वांच्या माध्यमातून, गावाच्या माध्यमातून आपण गावाचा विकास करू. सर्व जाती धर्माने एकत्र येऊन आपण मतदान करायचे, आपण आपल्याला पुन्हा हॅट्रिक करायचे, आपण निवडून आणायचे. आणि आपण कधी कोणा
होते, लोकांमध्ये सारी घालमेल झालेली होती आणि त्यामुळं तिकिटाला उशीर झाल्यामुळं प्रचाराला सुद्धा उशीरच झालेला आहे. तरी आपण सोनाली येथील सगळं बंधू भगिनींना विनंती करतो की आपल्या इथं Hemant Godse साहेब आलेले, त्यांचं आपल्या गावच्या वतीनं मी स्वागत करतो आणि जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही या ठिकाणी करू असं आश्वासन देतो.
की आमच्या गावातून जास्तीत जास्त मतदान आपल्याला देऊन आपल्याला पुन्हा एकदा लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आमच्या गावाच्या वतीने आम्ही सेवाचा वाटा उचलू असं एक आश्वासन देतो आणि आजची सभा संपली असं जाईल.
आज महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांसोबत ठाणगाव गटाचा दौरा आपण करत आहोत. जवळजवळ 21 पैकी जवळ 15-16 गावं अद्याप झालेले आहेत. निश्चितच चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लोकांकडून या ठिकाणी मिळतोय. आपण जे काही 10 वर्ष सातत्यानं लोकसंपर्कामध्ये राहिलो आणि त्यानंतर जे काही विकास कामं केले, त्याचबरोबर मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्याकरता मला असं वाटतं का सर्वच लोकांचा निर्णय हा बऱ्याच लोकांचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे आणि त्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे एक स्वागतही उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांमध्ये आहे. आणि निश्चित आपल्याला खात्री आहे की या ठाणगाव गट या अगोदर देखील आपण जवळजवळ संपूर्ण ग्रामीण भाग आणि शहरी भाग हा संपूर्ण एक फेरी आज संपून जाईल आणि उद्यापासून निश्चित आपण सगळ्याच गणाप्रमाणे बैठका त्या ठिकाणी घेणार आहोत. आज ठाणगावच्या गटामध्ये निश्चित चांगला प्रतिसाद मिळाला आणि आम्हाला विश्वास आहे का निश्चितच या गटामधून देखील आपल्याला आघाडी मिळेल.
श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर येथील प्रख्यात डॉक्टर सौ मिनल पिंगळे सोनार, प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती व लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर धनराज सोनार, अस्थिरोग तज्ज्ञ व मणके विकार तज्ज्ञ म्हणून दैनंदिन वैद्यकीय सेवा पुरवित आहेत. हॉस्पिटलमधील सुविधा: स्त्रीरोग प्रसूती, गुंतागुंतीची प्रसूती, सिझेरियन शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी साफ करणे, गर्भपिशवी काढणे, कुटुंब कल्याण व इतर स्त्रीरोग संबंधित सर्व शस्त्रक्रिया, सोनोग्राफी, मेडिकल पॅथॉलॉजी, प्रशस्त शस्त्रक्रिया विभाग, सर्व प्रकारचे लॅप्रोस्कोपिक उपकरण व मशिनरी, ICU, दैनंदिन काळजी घेणारे व तत्पर उच्च शिक्षित कर्मचारी डॉक्टर्स. श्री हॉस्पिटल, पाचोरे गल्ली, गावठा, सिन्नर.
मी डॉक्टर मीनल पिंगळे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, गेल्या 5 वर्षापासून सिन्नर येथे कार्यरत आहे. आपल्या येथे श्री हॉस्पिटल गावठा येथे सध्या दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढणे शस्त्रक्रियेचा कॅम्प केला जात आहे. दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढल्यामुळे ही अत्यंत वेदनाविरहित आणि सुरक्षित अशी शस्त्रक्रिया असून अत्यंत कमी खर्चात आणि कमीत कमी हॉस्पिटल स्टे तसेच बिना टाक्याची शस्त्रक्रिया असल्यामुळे रुग्णांसाठी वरदान आहे.
श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर.